नमस्कार, मी तेजस कदम, हे आमचे पियुष कदम. तर आमच्याकडे पाणी भरलेलं आहे पर्यावर, तो बघायला आम्ही आलेलो आहे. तो आम्ही तुम्हाला पण दाखवत आहोत, तुम्ही पण बघा. म्हातारा नक्षत्राची सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारे जोरदार पाऊस पडलेला आहे, खूप जोरदार पाऊस पडलेला आहे. हे बघा, ही आमची विसर्जनची विहीर आहे. तुम्ही कधीतरी आमच्यासोबत आमच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल. ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे आणि पूर्ण असा प्रवाह तिकडं पऱ्याला जाऊन मिळतोय. ते बघा, ते बघा, एवढं पाणी आता भरलं आहे. अजून पाऊस जर पडला तर आमची ही बघा, ही पिण्याच्या पाण्याची विहीर, ही आमच्या पिण्याच्या पाण्याची विहीर, तिचं पाणीसुद्धा पूर्ण गढूळ झालेलं आहे. त्यामुळं पिण्याच्या पाण्याची सुद्धा वांदी आमची झालेली आहे आजच्या दिवस तरी. पाणी हे निवळेल जर पाऊस थांबला तर, नाही थांबला तर ह्याच्यावरनं सुद्धा पाणी जाऊ शकतं. हे असं दुसऱ्यांदा झालेलं आहे ह्या वर्षी. दरवर्षी एकदाच होतं, पण यावर्षी दोन वेळा झालेलं आहे. त्या दिवशी चिपळूणला सुद्धा पूर आला होता, त्या दिवशी इकडे सुद्धा एवढं पाणी होतंच. हे बघा, हे आम्ही आपण तुम्ही बघत आहात ओमळी गावकरवाडीतून. तुम्ही आता आमच्या पर्याचा प्रवाह बघताय. हा बघा, एवढं पाणी आहे, वाटेला सुद्धा पाणी बघा केवढं आहे. बघा, हा पर्याचा प्रवाह तुम्ही बघताय ओमळीतनं. हे बघा, हे बघा, इथं माशाचं बांधण घातलं जातं, ते सुद्धा यंदा काही घातलेलं नाही आहे, त्यामुळं तो प्रवाह आहे तो अजून वाढलेला आहे. त्याचा प्रवाह एवढा नसतो, तिथे बांधण घातलेलं असतं त्यामुळे प्रवाह एवढा नसतो, पण आता प्रवाह वाढलेला आहे, पाण्याचा फोर्स सुद्धा वाढलेला आहे. आणि ते बघा तिकडे, हे बघा, हेच पाणी पुढच्या फरशीपर्यंत जातं. तर ठीक आहे, थोडक्यात आम्ही तुम्हाला आमच्या ओमळी गावकरवाडीतला पूर दाखवलेला आहे. थोडा का होईना पण आलेला आहे. ठीक आहे, चला तर मग बाय बाय, टेक केअर.